आपण वाट बघत होतो आपल्या पावसाची, तो फायनली आलेला आहे. नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आत्ता मी आहे पेठ शहापूर गावात. कोरीगडचा ट्रेक कर-, करणार होतो, त्याच्या बेस विलेजला आलेलो आहे. आणि आज आपल्यासोबत आहे आपली कॉलेजचे फ्रेंड सगळे. तर मित्रांनो, हा आहे अभिषेक, अनघा, सिद्धार्थ, वैष्णवी, अनुष्का आणि आहे आहे तू पण आहे, आणि हा आदेश. <laughs> आणि हे कार्ट कुठे गेलाय काय माहीत.
ते एक कार्टून तिकडे गेलं.
इथं पार्किंग करू शकतो का आपण गाडीची? इथं आम्ही गाडीची पार्किंग केली आहे आणि इथून आपला ट्रेक चालू होणार आहे पुढून इथून. तर साधारणपणे जास्त जास्त वेळ नाही लागणार, दीड दीड दोन तासाचा ट्रेक आहे. चला करूया आपल्या ट्रेकला स्टार्ट.
कोरीगड हा एक गड नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा साक्षीदार आहे, जो आजही सह्याद्रीच्या डोंगर रांगांमध्ये ताट मानाने उभा आहे. सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या बारा मावळ्यांपैकी एक maval म्हणजेच कोरबारस maval, जे वसलेलं आहे मुळशी नदीच्या खोऱ्यात. या मावळात तैलबैला, घनगड, सुधागड आणि कोरीगड यांसारखे किल्ले आहेत. त्यातीलच आज आपण एक कोरीगडाला एक्सप्लोर करण्यासाठी निघालोय. कोरीगड हे किल्ला पुण्यापासून सत्तर किलोमीटर आणि मुंबईपासून एकशे दहा किलोमीटर अंतरावर आहे. गुगल मॅपच्या मदतीने आपण गडाचा बेस विलेज म्हणजेच पेठ शहापूर या गावात येऊ शकतो.
मित्रांनो, हा एक आहे, हे बघा, हा तुषार जो राहिला होता, तुम्हाला इंट्रो करून दिला नव्हता तो.
कोरीगडावर जाणारी वाट इझी आहे, त्यामुळेच आपल्याला गाईडची गरज लागत नाही. कोरीगडावर जाणारे एकूण दोन वाटा आहे. त्यातील एक या पेठ शहापूर गावातून जाणारी वाट, ज्याने आज आपण चाललोय, आणि दुसरी वाट म्हणजेच आंबवणे गावातून जाणारी वाट. पण आंबवणे गावातून जाणारी वाट काहीशी अवघड आहे, म्हणून बरेचसे लोक या पेठ शहापूर गावातूनच गडावर जातात. गडावर जात असतानाच वाटेत खूप सारे शाळेतील विद्यार्थी दिसले आणि त्यांना त्यांचे सर गडाचा इतिहास आणि गडावर असलेल्या वास्तूंची सविस्तर माहिती देत होते.
सांगू शकता तुम्ही? बरोबर आहे, तटबंदी. अजून सर्वात महत्वाचं काय असतं? दरवाजा, बरोबर. एक तीन महत्वाच्या गोष्टी आहेत, बुरुज, तटबंदी आणि दरवाजा.
वाटेत आपल्याला एक छोटंसं दुकान बघायला मिळतं. दुकानापासून थोडं पुढे गेल्यावर आपल्याला दोन रस्ते पाहायला मिळतात.
तर मित्रांनो, पार्किंग एरियापासून आम्ही जस्ट पाच मिनटं चालून इथं आलो आहे आणि तुम्ही बघू शकता इथं आपल्याला दोन वाटं दिसतात आहे. काही कन्फ्यूज व्हायची गरज नाही, कारण की पूर्ण अशी इथं एक बोर्ड दाखवलेला आहे, साईन दाखवलेली आहे. त्या साईन थ्रूच आपल्याला पुढे जायचं आहे.
पुढे गेल्यावर गडावर जाणाऱ्या पायरी मार्ग चालू होतो. पायऱ्यांच्या बाजूला एक इन्फॉर्मेशन बोर्ड आहे. त्या बोर्डवर गडाचा संपूर्ण इतिहास लिहिलेला आहे. गडावर जाणाऱ्या पायऱ्या अजूनही आपल्याला चांगल्या स्थितीत पाहायला मिळतात. साधारणपणे सत्तर ते ऐंशी पायऱ्या चढून वरती आल्यावर उजव्या बाजूला एक गुहा पाहायला मिळते आणि गुह्याच्या बाजूलाच गणपतीचं सुंदर मंदिर आहे.
मित्रांनो, आपण साधारणपणे साठ ते सत्तर पायऱ्या चढून वरती आलो आहे आणि ते आपल्याला एक पारेकरांची खोली बघायला भेटते आहे आणि त्याच्या बाजूलाच एक गणेशाची गणेशाचं मंदिर आहे, गणपती बाप्पाचं मंदिर आहे. कातळात कोरलेली मूर्ती आहे, तुम्हाला दाखवतो पुढे जाऊन. आणि कमीत कमी आपलं अर्धा ट्रेक झाला आहे I think. आणि इथून आपल्याला गडाचा बुरुज दिसतोय वरती.
कातळकोरीव गणपती बाप्पाची मूर्ती अतिशय देखणी आहे. बाप्पाचे दर्शन घेऊन पुढे निघालो.
मित्रांनो, जे आपण रीलमध्ये बघतो ना, जे पाणी वगैरे येतं नाही का पायऱ्यावरून सगळं, तर तो हाच पॉईंट आहे. इथून सगळं पाणी खाली येतो आणि या स्टेअर्सवरून असं पूर्ण खाली जातो पाणी. तर आज पाऊस नाही आहे, त्यामुळे आपल्याला इथं ॲक्टिवेट नाही झाले धबधबे असे. पण जेव्हा पाऊस जास्त असतो ना, खूप भारी व्ह्यू असतो इथं. पूर्ण स्टेअर्सवरून पाणी खाली येतो. एक गडाची पूर्ण तटबंदी बघायला मिळते. तटबंदी अजून पण पूर्ण शाबूत आहे, म्हणजे जशी होती तशीच तटबंदी आहे. तुम्ही बघू शकता, पूर्ण अशी तटबंदी बघायला भेटते आपल्याला.
मंदिरापासून पुढे आल्यावर आपल्याला दोन रस्ते पाहायला मिळतात. एक रस्ता आपल्याला गडावर नेतो आणि दुसरा रस्ता पाण्याच्या टाक्याकडे जातो.
मित्रांनो, मंदिरापासून थोडं पुढं आलो आहे. इथं आपल्याला दोन वाटा दिसतात आहे. तुम्ही बघू शकता, इकडची एक वाट आहे आणि ही एक वाट आहे. तर इथं वाटतं पाण्याचं टाकं आहे, ते बघूया आपण.
छोटी पाण्याची टाकी, पाण्याचा टाका आहे बघ.
छोटंसं पाण्याचं टाकं आहे बघा. पाणी एवढं क्लिअर क्रिस्टल आहे ना, पूर्ण खालचं तळ दिसतंय आपल्याला बघा. तुम्ही बघू शकता, पूर्ण तळ दिसतोय खालचा.
खरं तर हे आधीच्या काळात आपण म्हणतो ना, विश्रांतीसाठी कुठेतरी पाणी ठेवलेलं असायचं, तर आजच कोण गडावर यायचा यायचा कुठं बसायचं असेल तर बसू शकतो, पाणी पिऊ शकतो इथं येऊन, त्यासाठी हे बांधलेलं आहे. तर चला बघूया आपण पुढच्या त्या रस्त्याने पुढे जाऊ आणि पूर्ण गड कव्हर करू. मित्रांनो, ही आहे पहारेकरांची खोली. तसंच वाटतं, काय दिसत नाही. इथून होल पडलंय, जातो का इथून?
पडलंय.
कोरीगडाचं आकर्षण वाढवण्यात सगळ्यात मोठा वाटा म्हणजेच या गडाची तटबंदी. गडाला चारी बाजूनी तटबंदी आहे, जी आजही आपल्याला सुस्थितीत पाहायला मिळते.
अबे तुला काय वाटतंय, गडावर कसं यावा?
असं चालत चालत ट्रेक करत, अनुभव घेत,
निवांत निसर्गाचा आनंद घेऊन यावा.
सगळ्या गोष्टींची माहिती घेत, वर
काही जण हां काही जण असे स्पीकर लावून येतात, ते गाणे वाजवत आहे.
पर्यावरणाला डिस्टर्ब करतात.
लोकांना कितीही सांगा, कितीही प्रयत्न करा सांगायचं, लोक कधी सुधारणार नाही. एक जाऊ काय म्हणतो आपण, जबाबदार ट्रेकर म्हणून कधीच येत नाही कोण.
फक्त मस्ती करण्यासाठी येतात, टाइमपास.
माझं म्हणणं असं आहे, ट्रेकला येताना नाही का तुम्ही आधी सगळी माहिती काढायची, त्या गडाबद्दलचा इतिहास जाणून घ्यायचा. इतिहास जाणून घेतला ना तर आपल्याला आपोआप आपल्याकडून पावित्र्य जपलं जातं, पहिली गोष्ट.
माझं बी तेच म्हणणं आहे.
साधारणपणे पंचेचाळीस मिनिटाचा ट्रेक करून आपण पोहोचलो गणेश दरवाजाकडे. भक्कम बुरुज, मजबूत तटबंदी मध्ये स्थित असलेला भला मोठा असा गणेश दरवाजा.
मित्रांनो, हा आहे गणेश दरवाजा, गडाचा पहिला दरवाजा. भला मोठा भक्कम असा दरवाजा आहे. तुम्ही बघू शकता इथं मागं पण पूर्ण अशी तटबंदी बघायला भेटते आपल्याला, पूर्ण अशी तटबंदी बघायला भेटते. तर जाऊया आतमध्ये बघू. दरवाजाची सुरक्षेसाठी इथं पण अशी अख्खी तटबंदी बघायला मिळते.
गणेश दरवाजापासून पुढे आल्यावर आपण येऊन पोचतो गडाच्या माथ्यावर. माथ्यावर आल्या आल्या आपल्या नजरेत पडतो भव्य असा कोरीगडावरचा पठार. तटबंदीवरून चालत असतानाच आजूबाजूचा परिसर हा खूप मस्त दिसतो. लांबून दिसणारे डोंगर रांगा, गावातून येणारी नदी, आकाशातल्या ढगांची हलचल मनाला शांत करतात. तर मित्रांनो, आता आपण कोरीगडाचा इतिहास जाणून घेऊया. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की या गडाला कोरीगड असे नाव का पडले? तर हा गड ज्या प्रांतात येतो त्याला कोर बारस maval असे म्हणतात आणि या मावळात कोळी नावाच्या कोळी समाजाचे वर्चस्व होते, म्हणून याला कोरीगड असे म्हणतात. कोरीगडाला अजूनही काही नावे आहेत, जसे की कोराईगड आणि शहागड. इसवी सन चौदाशे शहाऐंशी मध्ये हा गड निजामशहाने कोळी राजांकडून जिंकून घेतला. सोळाशे सत्तेचाळीस मध्ये महाराजांनी लोहगड, विसापूर, तुंग, तिकोना या किल्ल्यांसोबतच कोरीगड आपल्या स्वराज्यात सामील करून घेतला. इसवी सन सतराशे मध्ये हा किल्ला पंत सचिवांनी मुघलांकडून जिंकून घेतला. अकरा मार्च अठराशे अठरा मध्ये कर्नल प्रार्थ लढाई करून हा किल्ला आपल्याला जिंकता येत नाही म्हणून खूप वैतागला. मात्र अठराशे अठरा मध्ये एक तोफेचा गोळा गडावर असलेल्या दारू कोठारावर पडला आणि हा किल्ला प्रार्थने जिंकला.
मित्र, रेनकोट घातला आणि पाऊसच गायब झाला. रेनकोट काढला की पाऊस येतोय, रेनकोट घातला की पाऊसच नाहीये. काय
गडावर कोराई देवीचं सुंदर असं मंदिर आहे. मंदिराचे दर्शन घेऊन आम्ही महादेवाच्या मंदिराकडे निघालो. मंदिराकडे जात असतानाच वाटेत खूप सारे वाड्याचे अवशेष पाहायला मिळतात.
मित्रांनो, आपण कोराई देवीचे दर्शन घेऊन आता इथं पुढे आलोय.
इथं आपल्याला खूप सारे असे वाड्याचे अवशेष बघायला भेटतात. सगळी पडक्या अवस्थेत वाड्याचे अवशेष बघायला भेटतात इथं आपल्याला. आणि याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की इथं आधी म्हणजे लोकांची वस्ती असावी, कारण की खूप सारे वाडे वाडे आहेत पडलेल्या अवस्थेत आपल्याला बघायला भेटतात अजून पण. तो बघूया पुढं काय काय आपल्याला बघायला भेटतंय.
वाड्याच्या अवशेषापासून मंदिराकडे जात असतानाच खूप जोराचा पाऊस चालू झाला आणि गडाच्या सौंदर्यात अजूनच भर पडली.
दोन तासापासून ज्याची आपण वाट बघत होतो आपल्या पावसाची, तो फायनली आलेला आहे. इथं बघू शकता अनुष्का पण पूर्ण भिजलेली आहे ती. कसं आहे माहिती आहे का मित्रां, पोरांचं नाही का सगळं मूड ऑफ झालेला होता पाऊस नव्हता म्हणून. आता पाऊस आलेला आहे, आता बघू फ्रेश झालेले वाटतं सगळ्यांनी आंघोळ केली, आता आता फ्रेश आहे सध्या.
हे आहे गडावर असलेल्या महादेवाचं प्राचीन मंदिर. मंदिरासमोर जुन्या शिवकालीन तोफा पाहायला मिळतात. मंदिराच्या बाजूलाच पाण्याचं तळं देखील आहे. महादेवाचे दर्शन घेऊन आम्ही झेंडा बुरुजकडे निघालो. बुरुजावरून दिसणारे नजारे अतिशय विहंगम होते.
मित्रांनो मी आता आहे झेंडा बुरुजवर. तुम्ही बघू शकता मागे एवढं सुंदर, अतिशय सुंदर असा व्ह्यू बघायला भेटतो आपल्याला, विहंगम असा नजारा बघायला भेटतोय.
नजाऱ्याचे फोटोज आणि व्हिडिओज काढून आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो.
तर मित्रांनो पूर्ण फिरून झालंय. जस्ट दोन अडीच तासाचा ट्रेक आहे, जास्त पण नाहीये. गडाच्या पायथ्याला आलो आता, जिथं पार्किंग एरिया तिथं आलो परत. आणि आता आपले मित्रांना विचारू त्यांना हा ट्रेकचा अनुभव कसा होता, त्यांना एक्सपिरियन्स विचारू कसं वाटलं त्यांना फिरून. अनुष्का, कसं वाटलं फिरून?
खूप छान ट्रेक होता, पण ह्यांनी थोडासा पॉइंट मिस केला.
आम्ही चिंब चिंब पाहिलं.
आम्ही नाही,
आदेशला विचार. आदेश काय पाहिलं? चिंब चिंब सांग
काय पाहिलं अजेश?
मला काय दिसलं नाही रे.
हे हे लवकर निघून आले बघा, एक दोन आणि हे दोन
ते चिंब चिंब पाहिलं आम्ही.
काही नाही, लवकर निघून आलो आम्ही, थोडीशी रिफ्रेशमेंट घेतली.
लवकर निघून आले म्हणून.
एक नंबर ट्रेक झाला.
अरे पण तुम्ही अर्धाच ट्रेक केलाय, रिफ्रेशमेंट कसली?
काय दिसलं यांनी अर्धा ट्रेक केलाय.
रिफ्रेशमेंट नाही.
काय नाही, तुम्ही कशाला परत त्या पॉइंटला गेलता असं
काय काय पाहिलं तिथं?
काय पाहिलं?
हा सांग.
काय?
व्हिडिओ मध्ये बघितलं तुम्हाला कसं सांगावं?
हा हा
हा
काय बघितलं ते तुम्हाला कसं सांगावं?
मग आम्ही लय काय काय पाहिलं, तुला कसं सांगावं?
तुषार, तुझ्या तुझे मनोगत ऐकायचंय ते आम्हाला, आमच्या व्ह्युअर्सला.
मी असंच बोलतो बर का.
नाही नाही असंच नाही. ओळखला का याला?
मॅडम बोला नाही.
अरे हा अनघा, तुला काय वाटलं, कसं वाटलं फिरून?
दोन नाही, अगं एक नाही, दोन.
दोन दोन दोन.
तोंडातनं दूर काढलं.
अभिषेक, तुला काय वाटलं,
एकदम मस्त वाटलं.
कसं वाटलं फिरून, वातावरण कसं होतं?
एक नाद.
आम्ही वर-
परत यायलाच लागते.
आम्ही वरी डोंगरावर गेलो आणि बघितलं तर काय सगळीकडे धूर, कोणीतरी काहीतरी पेटवलं असल्याचं म्हणलं, पण हा मला त्यांनी सांगितलं की तिथं धुकं म्हणून काहीतरी असतंय बा.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.